Everyone and welcome to my channel. तर आजचा दिवस माझ्यासाठी सर्वात आनंदाचा दिवस, कारण आज मी निघाले माझ्या गावी जायला, माझ्या त्या शहरात जायला जिथे माझा जन्म झाला. तिथल्या त्या गणेशोत्सवाचा आनंद घ्यायला मी निघाले. ट्रॅव्हल तर खूप लांबचंच होतं. हिंमत केली आणि सकाळी 7लाच बाहेर पडलो. बसचा देखील अंदाज काही नव्हता. शेवटी आम्ही सुरू केला आमच्या गावचा प्रवास. सुरुवातीला तर आम्ही चालत गेलो, पण स्टेशनचा काही अंदाज नसल्याने आम्ही थेट रिक्षाच पकडली आणि रिक्षा धरून आम्ही पोचलो स्वारगेट स्टेशनला. स्वारगेटवरून आम्ही आमच्या गावची बससाठी थांबलो. बसचा तर काहीच थांगपत्ता नव्हता. अर्धा तास लेट झाला. शेवटी आमची बस आली आणि आम्ही बसलो आमच्या रिझर्व सीटवरती. कधी कोणत्या गावाला जाऊन घरी पोचताना एवढा आनंद झाला नसेल, जेवढा मला आनंद आत्ता होत आहे. सध्या या शहराला तरी बाय बाय म्हणते आणि परत येईन माझं ध्येय स्वीकारण्यासाठी. हेडफोन्स लावले, स्वामींची गाणी ऐकत प्रवास थोडा कमीचाच वाटला, पण प्रवास सुरू होताच थांबला, तेही पुण्यातच. ट्रॅफिक तर आज थोडं मोठंच वाटलं. सारखं मॅप ओपन करून आमचं बेळगाव पाहत बसलो. येताना तर रात्रीचं आलेलो, हे व्ह्यू आम्हाला एन्जॉयच करता आलं नाही. पण हे बघा, निसर्गरम्य वातावरण. थोडी भूक लागली, थोडा खाऊ काढला आणि घरातून केलेली मॅगीसुद्धा खाऊन घेतली, कारण भूक तर अवकाश पोचली होती. प्रत्येक सेकंद देखील खूप मोठा वाटत होता. शेवटी आम्ही पाहिला तो फलक ज्यावरती आमच्या शहराचं नाव होतं. आनंद तर खूप झाला, कारण थोडा प्रवास कमी होत आला होता. तेवढ्यातच टाईम झाला आमच्या ऑनलाईन क्लासचा. गर्दी तर खूप होती, but attendance is compulsory. Bus change केली, सीट तर लवकर मिळाली नाही, पण टाईम तर खूप झालेला. दिवसाची संध्याकाळ होत आली, पण प्रवास अजूनही संपला नव्हता. शेवटी पोचले मी या शहरात. पप्पा आले मला न्यायसाठी. त्यांना बघून जे मनाला सुकून लागलं ते तर अनएक्सप्लेनेबल होतं. काही तासांचा प्रवास आता मिनिटांवर नाही तर सेकंदांवर आला. शेवटी मी पोचले माझ्या निवासस्थानी. पुढील व्हिडिओ बघायला तयार आहात ना?